कोतवाली बाहेर धुडगूस, पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज, माळीवाडा रांगोळी प्रकरणानंतर नगर तापलं. ahilyanagar शहरात धार्मिक तणाव पुन्हा शिगेला पोहोचला आहे. माळीवाडा परिसरातील बारातोटी कारंजा या ठिकाणी दुर्गामाता दौड स्वागतादरम्यान रेखाटण्यात आलेल्या रांगोळीतून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप होतो आहे. या घटनेनंतर सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी ahilyanagar शहरात तणाव झाल्याचे चित्र पाहायला मिळालं. या घटनेनंतर शहरातील सकल मुस्लिम समाज आक्रमक झाला. तक्रार देण्यासाठी मोठ्या संख्येने तरुण कोतवाली पोलीस ठाण्याच्या गेटवर जमा झाले. संतप्त नागरिकांनी घोषणाबाजी करत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. या जमावातील काही समाजकंटकांनी अचानक धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गेटवर ढकलाढकली आणि गोंधळ उडाल्यानं परिस्थिती तणावपूर्ण झाली. जमावाचा रोष पाहता पोलीस प्रशासनाने तत्काळ कारवाई करत सौम्य स्वरूपाचा लाठीचार्ज केला. या कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली, परंतु परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. पोलीस प्रशासनाने शहरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान काही भागांत अफवा पसरण्याचा प्रयत्न होत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं असून नागरिकांनी शांतता राखावी, कोणत्याही अफवांना बळी पडू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. मुस्लिम समाजाने पुन्हा एकदा ठामपणे भूमिका मांडली की धार्मिक भावना दुखावणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल.
जे कायद्यामध्ये कडक करणं शक्य आहे ते पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
जामीन देने का इनका नहीं है. आज भी जो है ना, हमारी वही बात हो गई, साहब बोला टेबल जामीन है, बोले डॉक्टर साहब आम्ही आश्वासन देतो की.
विषय पोलीस जामीन देणार नाही, कोर्ट जामीन देईल. ह्याच्याशिवाय पोलीस.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.